नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi न्यूज. बातमी आहे पैठण तालुक्यातील नवगाव येथे. पैठण तालुक्यातील नवगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व नवगाव नागरी सहकारी पतसंस्था व गुलदाद पठाण मित्रमंडळातर्फे नाथषष्ठीनिमित्त पैठणकडे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी चहा, नाश्ता व थंड पाण्याची व्यवस्था नवगाव बसस्टॉप या ठिकाणी करण्यात आली होती. नवगाव येथील अनेक मुस्लिम स्वयंसेवकांनी येणाऱ्या भाविकांना नाश्ता, चहा व पाण्याची व्यवस्था पुरवण्यासाठी मदत केली. यावेळी नवगाव पार्क बसस्टँड येथे नवगाव नागरी सहकारी पतसंस्थेचे कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा बँकेचे chairman doctor Guldad Pathan, vice chairman Bhimrao Dhanwade, Haji Yasinbhai, doctor Arshad Pathan, Kalyan Chaudhari, Bablu Seth Bhavle, Ananta Lad, ग्राम विकास अधिकारी मंचक भोसले साहेब, लहू पाटील चौधरी, मॅनेजर योगेश डांगरे, कॅशियर वसीम पठाण, आसिफ पठाण, आसिफ सोहेल पठाण, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आसिफ पठाण, काकासाहेब भावले, कडू गवळी आदी भाविक व गावकरी उपस्थित होते. मुस्लिम समाजाच्या युवकांनी पुढाकार घेऊन चोख व्यवस्था ठेवल्याने डॉक्टर गुलदाद पठाण, नवगाव बँक यांचे भाविकांनी कौतुक करून आशीर्वाद दिला.